मित्रांनो, तर शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, पूर्ण आपण भात आहे होता तो पातळ होता, ते पेरणी केलेला होता, पण मग ते जिथं एवढं जिथं झाड आहे तिथला भात आपण उपटून घेतला आणि काढून आपण तिकडे जिथं पातळ जागा होती त्या ठिकाणी आपण लागवड करून दिली आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, पूर्ण पाणी त्याच्यात भरून दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण लागवड केली भात मित्रांनो, जेणेकरून आपली जी जागा रिकामी जागा जी पडलेली होती ती आपण पूर्णपणे भरून टाकली, जेणेकरून आपल्या जी जागा आहे ती आपल्याला खूप असं पातळ दिसत होतं, तिथं काही दिसत नव्हतं. म्हणून आपण इथलं जे झाड भात आहे याच्यातून काही आपण भात रोप होता ते भात उपटून घेतला आणि ते तिकडे लागवड करून दिलो, जेणेकरून आपली जी जागा रिकामी होती ती जागा आपण टिंब टिंबा जागा भरून घेतली मित्रांनो, असं समजून घ्या. कारण की असंच जागा ती मोकळी दिसत होती तर आपल्याला चांगलं दिसत नव्हता ते, म्हणून आपण त्या जागेवरती मोटर चालू केली. मोटर चालू करून आपली जे विहिरीचं पाणी आहे ते चालू करून एक एक बारा दिला, बाऱ्यामध्ये जाऊन एक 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 काडी आपण लागवड करून घेतली भाताची, जेणेकरून जे आपले भातची जी जागा होती ती जागा म्हणजे टिंब टिंब जागा पडलेली होती ती जागा आपण भरून काढली मित्रांनो. कारण की कसं आहे ते वेगळं दिसत होतं की आपल्याला बाकी ठिकाणी मस्तपैकी भात दिसत होतो आणि त्या ठिकाणी भात दिसत नव्हता, म्हणून ती जागा पूर्ण आपण लागवड करून काढली, जेणेकरून आपले भात आहे ते पूर्ण वावरामध्ये जे सारखं दिसणार आहे. हे जे जसं जसं दिसत आहे पेरलेलं तसं ते लागवड केलेलं दिसणार आहे ते, कारण की त्याच्यात काही प्रमाणात भात आहे ना जागेवरती म्हणजे त्याला गागा वगैरे म्हणता ते ते खाऊन जात होते, त्याच्यामुळे कचरकून देत होते खाली, म्हणून ते त्याचं औषध पण सोडला. ते औषध सोडून ते आता पुन्हा जिथं जिथं नव्हतं ते भात तिथं आपण लागवड केली. आणि ते गागाचा जे औषध असतो म्हणजे एक आळी असतो, गागा म्हणजे एक आळी असतो, ही आळी त्याला डायरेक्ट मुळ्या खाऊन जाते, म्हणून ते डायरेक्ट निघून जातो तो भात. म्हणून आपण ते औषध पण सोडलं आणि ते ज्या जागेवर ते भरलेले रिकामी पडलेली जागा होती ते पण आपण लागवड करून का घेतो मित्रांनो. तुम्ही बॅकग्राऊंडला पाहू शकता, पूर्ण धरणासारखे आपण पाणी भरून दिलेले बाऱ्यांना आणि आता पूर्ण पके फुगून गेलेले ते आणि त्याला फुगून मस्त लागवड करून दिली भात मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.